ओम सद्गुरुनाथ संत कैकाळेश्वर महाराज की जय. माता पित्यांचे छत्र हरपले. ओम श्री गणेशाय नमः. निवृत्तीनाथांना उप गुरुपदेश झाला होता, तरी त्यांच्या व्रतबंधनाचा प्रश्न अजून अनुत्तीर्णच होता. म्हणून विठ्ठलपंतांनी शेवटी आळंदीतील ब्राह्मणांची सभा बोलावून त्यात त्यांनी आपल्या मुलांना पवित्र करून घ्या अशी विनंती करावी असे ठरविले. त्याप्रमाणे त्यांनी आळंदीतील ब्राह्मणांच्या सभेत सर्व ब्राह्मणांना विनंती केली, तुम्ही कृपा करून माझ्या अपराधाची शिक्षा माझ्या मुलांना देऊ नका, तुम्ही त्यांना शास्त्राधारे पावन करून घ्या. माझ्या अपराधासाठी आपण द्याल ती शिक्षा मला मान्य आहे. त्यांच्या अशा बोलण्यावर सभेत जमलेल्या सर्व ब्राह्मणांनी व विद्वान पंडितांनी सर्व शास्त्रे शोधून पाहिली, पण संन्यासाश्रमातून पुन्हा गृहस्थाश्रमी झालेल्या माणसाच्या मुलांच्या मुंजी करण्याबाबत शास्त्रात कुठेच आधार सापडला नाही. म्हणून ते विठ्ठल पंतांना म्हणाले, तुमच्या मुलांच्या मुंजी करण्याबाबत शास्त्रात कुठेच आधार सापडत नाही. तसेच तुमच्या घोर अपराधाबद्दल देहांत प्रायश्चित्ताशिवाय दुसरी शिक्षाच नाही. सभेचा हा निर्णय विठ्ठलपंतांनी मान्य केला व ते तडक प्रयाग क्षेत्री गेले. तिथे गेल्यावर त्यांनी गंगा, यमुना व सरस्वती ह्या नद्यांच्या त्रिवेणी संगमात उडी मारली व आपल्या देहाचे विसर्जन केले. ही वार्ता समजताच रुक्मिणीबाईंनी आपल्या पतीचे अनुकरण करून त्यांच्या पाठोपाठ संगमात उडी मारली. नामदेव महाराज म्हणतात, देहांत प्रायश्चित्त असे या बोलले, विचारुनी भले हित करा. आ श्रीपाद म्हणते अवश्य करीन, देह हे दंडिन अनुतापे. त्रिवेणी संगमी घाली न करवती, गेला पूर्वस्थिती वीतरागे. आ दारा पुत्र गृह त्यजून निघाला, नमस्कार केला द्विजवृंदा. झडझडा जावे परतो न पाहती, नाही पुनरावृत्ती म्हणते द्विज. त्यागाने वैराग्य हेची प्रायश्चित्त, झाला शुचिर्भूत गुरु कृपे.
झाला शुचिर्भूत गुरुकृपे. अशा रीतीने ही चारही भावंडे पोरकी झाली. आई वडिलांच्या मायेला सावलीला मुकलेले आणि समाजाने बहिष्कृत केलेली ही मुले उघड्यावर पडली. त्यावेळेस निवृत्तीनाथांचे वय फार तर दहा वर्षाचे होते. निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर महाराज सोपानदेव व मुक्ताबाई या आपल्या भावंडांना वडील भाऊ म्हणून आई आणि वडील या दोघांची भूमिका घेऊन वाढवू लागले. ज्या वयात आई वडिलांच्या मायेच्या सावलीखाली खेळायचे त्याच वयात निवृत्तीनाथ व ज्ञानेश्वर महाराज पोक्त विचार करण्या इतके प्रौढ झाले होते. आपला व्रत बंद व्हावा असे निवृत्तीनाथांना वाटत नव्हते. आपण जन्मतः जीवनमुक्त आहोत, अशा जीवनमुक्ताला संस्काराची काय आवश्यकता असे त्यांचे असे त्यांचे विचार होते. मात्र आपण ब्राह्मणांना भेटून त्यांना आपला व्रतबंध संस्कार करायची विनंती करो असे ज्ञानेश्वरांचे म्हणणे होते. त्यामुळे निवृत्तीनाथ आळंदीतील ब्राह्मणाकडे गेले व म्हणाले, ज्या सभेत आमच्या आईवडिलांना देहांत प्रायश्चित्त घेण्याची शिक्षा सुनावली त्या सभेचा अधिकृत वृत्तांत लिहून आम्हाला द्यावा. तो घेऊन आम्ही पैठण येथे जातो व तेथून आमच्या मुंजी करण्यासंबंधीचे शुद्धीपत्रक घेऊन येतो. आळंदीतील ब्राह्मणांनी सभेचा वृत्तांत लिहिलेले पत्रक देताच निवृत्तीनाथ आपल्या भावंडासह पैठण क्षेत्री जाण्यास निघाले. शुद्धीपत्रकासाठी पैठण पैठण येथे जात असताना पुन्हा निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर महाराजांना म्हणाले, आपण निसर्गतच शुद्ध असताना आपल्याला ह्या कृत्रिम शुद्धीपत्रकाची खरोखरच गरज काय आहे? आपल्याला काही करायचे असेल तर ते हे की रामकृष्ण मंत्र जनाशी उद्धार अनेक साचार मार्ग नाही. गुरूंनी केलेली आज्ञा जशी आहे त्याप्रमाणे आपण ध्येय ठेवून अज्ञानी लोकांचा उद्धार करण्याचा मार्ग स्वीकारला पाहिजे. त्यांचे हे बोलणे ज्ञानेश्वरांनी शांतपणे ऐकून घेतले व नंतर म्हणाले, गुरुवर्य, आपण म्हणता ती गोष्ट बरोबर आहे. आपण जन्मतः शुद्ध असल्यामुळे आपल्याला शुद्धीपत्रकाची आवश्यकता नाही, पण संसाररूपी मायेच्या बंधनात अडकलेल्या प्रत्येक अज्ञानी आणि अहंकारी जीवांना निवृत्तीचा मार्ग दाखविणे हेच आपल्या अवताराचे कार्य आहे. हे मी जाणतो, पण हा जीव जोपर्यंत या मार्गावर पोहोचत नाही तोपर्यंत शास्त्राचे मते त्याने ईश्वर प्रणीत वर्णाश्रमविहित कर्म केले पाहिजे हे आपणच आम्हाला सांगितले आहे. तर मग आपणही त्याच्या विरुद्ध आचरण का करावे? लोकसंग्रहाकरता आपण शास्त्र पद्धतीनेच वागले पाहिजे हे आपण जाणताच आपणच ही जाणीव आम्हाला करून दिलेली आहे. विधी वेद विधी वेद विरुद्ध संपर्क संबंध आ नाही भेदाभेद स्वस्वरूपी. अतिथी आचरण परमदूषण आवेदो नारायण बोलेला. स्वधर्माधिकार जाती परत्व भेदा उचित ते शुद्ध ज्याचे तया. म्हणून या संती अवश्याचरावे जना दाखवावे वर्तोनिया. कुळींचा कुलधर्म अवश्य पाळावा सर्वथा न करावा अनाचार. हा प्रत्यवाय आहे अशा श्री चालता पावन अवस्था जरी झाली. ज्ञानदेव म्हणे ऐकाजी निवृत्ती बोलली पद्धती धर्मशास्त्री. ज्ञानेश्वर महाराजांच्या बोलण्यातून प्रगट होत असलेली त्यांची कुशाग्र बुद्धिमत्ता पाहून हा आपला शिष्य आपल्यापेक्षा सवाई झाला आहे असे निवृत्तीनाथांना वाटले. त्यामुळे त्यांना अतिशय आनंद झाला. तसेच पैठण येथे जाऊन शुद्धीपत्रक आणण्यासाठी परवानगी देताना निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर महाराजांना म्हणाले, ज्ञानदेवा, धर्माप्रमाणे आचरण करावे हे योग्य आहे, पण लोकांना धर्माच्या अंतरंगात असलेल्या खऱ्या भक्तीचा विसर पडल्यामुळे ती कर्मटपणाला चिटकून बसली आहेत. त्यामुळेच त्यांना ईश्वराच्या सत्य स्वरूपाचा विसर पडला आहे. जेव्हा आपण कर्म मार्गावरून जात असतो त्यावेळेस आपल्याला भक्तितत्वाचा विसर पडून चालणार नाही. भक्तितत्वाचा प्रचार करणे हेच आपले अवतार कार्य आहे, हे आपल्याला विसरून चालणार नाही. निवृत्तीनाथांचे हे बोलणे ऐकून ज्ञानेश्वर महाराजांना समाधान वाटले. शेवटी मजल दर मजल करीत ही भावंडे पैठणास आली. तिथे आल्यावर एका ब्राह्मणाच्या ओसरीवर त्यांनी मुक्काम केला व नंतर त्यांनी गावातील प्रत्येक ब्राह्मणाच्या घरी जाऊन आपल्या येण्यामागचा उद्देश सांगितला व ब्राह्मणांना सभा भरवण्याची विनंती केली. ह्या तेजस्वी मुलांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी सभेचा दिवस ठरविला. ठरविल्याप्रमाणे सर्व ब्राह्मण शास्त्री पंडित सभेच्या ठिकाणी हजर झाले. निवृत्तीनाथाने आळंदीच्या सभेच्या वृत्तांताचे पत्रक सभेच्या अध्यक्षांच्या हातात दिले. त्यांनी ते पत्रक सर्वांना वाचून दाखवले व संन्यास आश्रमातून पुन्हा गृहस्थाश्रमी झालेल्या पित्यांच्या मुलांचे मौजी बंधन संस्कार करायचे आहेत. ह्या मुलांच्या आईवडिलांनी आपल्या अपराधाबद्दल देहांत प्रायश्चित्त घेतलेले आहे. तेव्हा अशा अशा मुलांच्या मुंजी करण्यासंबंधी काही शास्त्रार्थ आहे का हे पहा असे सांगितले. परिचय. एकीकडे सर्व शास्त्री पंडित शास्त्रे कसून पाहत असताना दुसरीकडे ह्या मुलांना सभेच्या अध्यक्षांनी स्वतःचा परिचय करून देण्यास सांगितले. सर्वप्रथम निवृत्तीनाथ उठून उभे राहिले व हात जोडून आपला परिचय करून देऊ लागले. ज्याची प्रवृत्ती सदा सर्व काळ ईश्वरी ध्यानाकडेच असते तो निवृत्तीमय वृत्तीने आपले सर्व प्राप्त कर्तव्य करतो. ज्याचे लक्ष कधीही प्रवृत्ती मार्गाकडे जात नाही त्याला निवृत्ती असे म्हणतात. पण माझी कृती मात्र माझ्या नावाप्रमाणे नाही. मी थोडाफार प्रयत्न करीत आहे. मी माझ्या भावंडामध्ये सर्वात मोठा आहे. मी तो निवृत्ती न पडेची प्रवृत्ती मार्गी, भोगी अखंड स्वमुखामृत राजयोगी असा आपला परिचय देऊन व सभासदांना वंदन करून निवृत्तीनाथ खाली बसले. त्यांच्यानंतर ज्ञानेश्वर महाराजांनी उठून आपला परिचय देण्यास सुरुवात केली. ज्यांचे लक्ष सतत परब्रह्माच्या ठिकाणी आहे, ज्यांचे अज्ञानमय अहंकार टाकला आहे त्याला ईश ज्ञानेश्वर म्हणतात. पण अशी संपन्नता अजून माझ्याजवळ नाही. ज्ञानदेव खाली बसताच सोपानदेव उभे राहून सभेस वंदन करून म्हणाले, या संसाररूपी मायेत अडकलेल्या मानवांनी भक्ती सोपान मार्ग स्वीकारला पाहिजे. भक्ती हा सोपा मार्ग स्वीकारला पाहिजे तर त्यांना स्वर्गाची प्राप्ती होईल. कारण भक्ती हा पंथ अतिशय सोपा आहे. भक्ती जरी सोपी असली तरी ती माझ्यात नसूनही मला सोपान म्हणतात. नंतर मुक्ताबाई उठल्यावर त्यांनी आपला परिचय करून दिला. मी माझ्या भावंडात सर्वात लहान आहे. ज्या ठिकाणी सर्व वेदांनीही मीन स्वीकारले आहे असे मुक्तिधाम तेच माझे नाव आहे. पण ते मला कसे शोभणार? कारण अजूनपर्यंत ह्या देहात दया, क्षमा.